नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Teacher Factory मध्ये. मित्रांनो, बरेच दिवस झाले या ठिकाणी आपण टी ई टी परीक्षेची जाहिरात कधी येणार आहे याची वाट पाहत होतो. तर मित्रांनो, आता तो दिवस जास्त दूर नाही की आपली जी टी ई टीची भरती परीक्षा आहे ही परीक्षेची या ठिकाणी आता जाहिरात यायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की टी ई टीची जाहिरात कधी येणार आहे, याची परीक्षा कधी होऊ शकते आणि अभ्यासाला आपल्याला किती वेळ आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, टी ई टी जी आहे आपल्याला कोर्टाच्या नियमानुसार शासनाने आपल्याला सांगितली होती की ऑगस्ट किंवा सप्टेंबर या दोन महिन्यामध्ये आपल्याला ही परीक्षा काय होणार आहे. तर त्यानुसार जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये टी ई टीची जाहिरात या ठिकाणी येण्याचं नियोजन त्या ठिकाणी सरकारकडून तसं त्या ठिकाणी करण्यात येत आहे. कारण की आपल्याला माहीत आहे आता या ठिकाणी सेकंड आचारसंहिता लागणार असल्यामुळे तसंच शिक्षक भरतीचं जे बाकीचे राऊंड्स आहेत ते राऊंडसुद्धा या ठिकाणी आता होत होणार आहेत. त्यामुळे टी ई टीची जी जाहिरात आहे जूनच्या शेवटचा आठवडा तसंच जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर या ठिकाणी काही प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी फक्त एक आठवडा पुढे जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला आता लक्षात ठेवा, जुलैचे आणि आपल्याला जे परीक्षेची तारीख दिलेली आहे ती दिलेली आहे सप्टेंबर महिना, म्हणजे ऑगस्ट दिलेली आहे. तर या ठिकाणी ऑगस्ट दिलेली आहे, त्यानुसार जर जाहिरात पहिल्या आठवड्यामध्ये आली तर परीक्षा आपली ऑगस्टमध्ये होणार. जाहिरात जुलैच्या पहिल्या आठवड्या म्हणजे जूनच्या शेवटच्या आले तर ऑगस्टमध्ये, आणि जर जाहिरात जुलैच्या सुरुवातीच्या आठवड्यात जर आली तर आपली परीक्षा सप्टेंबरमध्ये होणार. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपली सी टी ई टीची सुद्धा परीक्षा या ठिकाणी सात जुलैला होऊ घातलेली आहे. तर सात जुलैच्या परीक्षेसाठी डबल ओ अकॅडमीतर्फे सी टी टीची फास्टॅग रिव्हिजन बॅच आपण सुरू केलेली आहे. काय केलेली आहे? फास्टॅग रिव्हिजन बॅच. आणि ही विशेषतः ही जी बॅच आहे ही बॅच आपली हिंदीमधून आहे. काय आहे? हिंदीमधून आहे. त्यामुळे ज्यांनी तयारी सुरू केली असेल ते त्या ठिकाणी ह्या बॅचचं काय करू शकतात, जॉईन करू शकतात. तसंच टी ई टी भरती परीक्षेसाठी आपण फक्त आणि फक्त दोन हजार रुपये फीस या ठिकाणी आपण काय घेणार आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला टी ई टीचे सर्व पाचही विषय मराठी, इंग्रजी, गणित, सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास आणि तुमचं बालमानसशास्त्र तसंच विज्ञान आणि गणित हे सर्व विषय एकाच बॅचमध्ये पेपर वन आणि पेपर टूची तयारी, आणि तेही फक्त दोन हजार रुपयामध्ये या ठिकाणी आहे. पुंडे सर आहेत, मुंडे सर आहेत, बरेचसे शिक्षक वर्ग या ठिकाणी आपल्या काय या बॅचमध्ये अनुभवी आहे. आतापर्यंत आपले हजारो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक लागलेले आहेत. काय हजारो विद्यार्थी आपले शिक्षक लागलेले आहेत.
तर या ठिकाणी हे सर्व विद्यार्थ्यांचं तुम्ही सिलेक्शन बघून तुमचं सुद्धा या ठिकाणी नक्की सिलेक्शन एकाच प्रयत्नात होऊ शकते. त्यासाठी तुम्ही आता अभ्यासाला लागायचं. शेवटचे तीन महिने तुमच्या हातामध्ये आहेत. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल तर या ठिकाणी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करू शकता. तसंच बॅचमध्ये तुम्हाला सर्व लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहेत. विशेषतः आपले लेक्चर आयफोन, लॅपटॉप, कम्प्युटर तिन्ही ठिकाणी तुम्ही बघू शकता, कारण की आयफोनचा ॲप बनवलेला आहे आपण. तसंच या बॅचमध्ये तुम्हाला मानसशास्त्राच्या तांत्रिक नोट्स प्लस मानसशास्त्राचे पाच हजार त्या ठिकाणी प्रश्न, दीड हजार प्रश्न, सामाजिक शास्त्र त्यांचे पाच हजार प्रश्न, परिसर अभ्यास त्यांच्या नोट्स प्लस पाच हजार प्रश्न, विज्ञानच्या नोट्स प्लस त्यांचे दीड हजार प्रश्न, असं सगळ्या तुम्हाला बॅचमध्ये फ्री आहे. किंवा ज्यांना शॉर्ट नोट्स घरपोच ह्या सर्व नोट्स बॅच जॉईन करायची नाही, घरपोच मागायचं तर ते घरपोचसुद्धा मागू शकता. दुसरी गोष्ट, टेस्ट सिरीज ज्यांना जॉईन करायचे आहेत, पेपर वनची टेस्ट सिरीज आपल्याकडे अवेलेबल आहे, पेपर टूची सुद्धा अवेलेबल आहे आणि पेपर टूच्या दोन्ही टेस्ट सिरीज आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर ह्या सर्व टेस्ट सिरीजसुद्धा तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमची परीक्षेच्या तारखा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्या तारखाप्रमाणे आपण तयारी करायची आहे. आणि double O academy Pune double O academy Pune हे ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी C T E T batch, C T E T batch म्हणजे टी ई टी किंवा नेट सेट बॅच ऑप्शनमध्ये टी ई टीचं आणि नेट सेट बॅचच्या त्या ठिकाणी आहे टाकलेल्या, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तसंच ज्यांना घरपोच पाहिजे नाही, असे ज्यांना फक्त मोबाईलवर वाचायचं आहे तर तिथे ई बुकसुद्धा आपण अवेलेबल केलेलं आहे. तर लक्षात ठेवा, ह्या परीक्षा आता लवकर येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तयारीला लागायचं आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.